पुणे मेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज या मेट्रो मार्गिकेच्या विस्ताराला काल केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. केंद्र सरकारचा हा निर्णय पुण्याच्या विकासाबाबत केंद्र सरकारची असलेली वचनबद्धता दाखवतो, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. या निर्णयामुळे या कामाला वेग येणार असून दक्षिण पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत व्हायला मदत होईल. कात्रज ते निगडी ही दोन महत्त्वाची टोकं मेट्रोनं जोडली जातील. पुण्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा टप्पा असेल, असं मोहोळ म्हणाले.
स्वारगेट ते कात्रज या साडेपाच किलोमीटर भूमिगत मेट्रो मार्गाला मान्यता दिली आणि एकोणतीसशे चोवीस चोपन्न कोटी दोन हजार नऊशे चोपन्न कोटी रुपयाला मान्यताही दिली. आणि या अंडरग्राऊंड मेट्रो मार्गामध्ये तीन स्टेशन्स आहेत, एक मार्केट यार्ड आहे, बिबवेवाडी आहे, कात्रज आहे. आणि अशा या नवीन प्रकल्पामुळे निश्चितच पुण्याच्या दक्षिण भागाच्या वाहतुकीचं चांगल्या प्रकारचं वाहतुकीवरती आपल्याला त्याचं नियोजन करता येईल, वाहतुकीची कोंडी टळेल आणि एक दक्षिण पुण्यातल्या नागरिकांना, एकूणच पुणेकरांना एक नवीन भेट माननीय मोदीजींनी आणि त्यांच्या सरकारने दिली, त्याबद्दल पुणेकरांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.